G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथे कर्तव्य बजावत असताना एका पोलीस कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू होण्याची धक्कादायक घटना घडली आहे. आज मध्यरात्री सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास भरधाव वाहनाच्या धडकेने पोलीस कॉन्स्टेबल सुदाम पोकळे वय पस्तीस वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. सुदाम पोकळे हे कर्जत पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असून सध्या ते राशीन येथील पोलीस दूरक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. ते चिंचाळा देसूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील रहिवासी आहेत. घटनेच्या वेळी ते राशीन येथील महात्मा ज्योतिबा फुले चौकात पेट्रोलिंग करत असतो होते. वाहनाची तपासणी मोहीम राबवत होते. रात्रीच्या वेळी संशयास्पद वाहनावर लक्ष ठेवण्याचे काम सुरू असताना एका भरधाव पिकअप गाडीने या ठिकाणी त्यांना धडक दिली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की पोकळे यांनी दूरवरूनच त्या वाहन चालकाला तपासणीसाठी गाडी थांबवण्याचा इशारा केला होता. विशेष म्हणजे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर असतानाही चालकाने वेग कमी न करता थेट पोकळे यांना जोरदार धडक दिली. इतकी भीषण धडक होती की सुदाम को पोकळे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर चालकाने क्षणाचाही विलंब न करता वाहनासह घटनास्थळाहून पलायन केले आहे. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अपघातानंतर तात्काळ वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. मृतदेह ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दरम्यान या पिकअप गाडीत काही अवैध वस्तू होत्या का, चालकाने गाडी थांबवण्यास नकार का दिला, याबाबत विविध तर्क वितर्क आणि उलटसुलट चर्चा सुरू आहे. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू असून यवत येथे पोलीस पथकाने संबंधित वाहन सीसीटीव्हीच्या माध्यमातून ताब्यात घेतल्याची माहिती या ठिकाणी मिळाली आहे. याबाबत घटनेची सखोल चौकशी सुरू आहे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.